नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना शहादा आगाराचे आगाराध्यक्ष व आगार सचिव यांची बिनविरोध निवड. सविस्तर बातमी अशी, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना शहादा आगार कार्यकारिणी दोन हजार चोवीस आगार अध्यक्ष म्हणून श्री मयूर शिवदे यांची निवड करण्यात आली. तसेच आगार सचिव श्री राजेंद्र पवार यांची निवड करण्यात आली. दोघांची निवड बिनविरोध करण्यात आली व कार्यक्रमाला विभागीय सचिव श्री संतोषजी वाडिले हे स्वतः हजर होते. विभागीय अध्यक्ष श्री दीपकजी पांडव, विभागीय खजिनदार श्री डी आय राजपूत व निवड संपन्न झाल्यानंतर बहुसंख्य कामगारांनी या ठिकाणी आगाराध्यक्ष श्री मयूर शिवदे व आगार सचिव श्री राजेंद्र पवार यांना शुभेच्छा दिल्या व यांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच मयूर शिवदे यांनी येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कामगारासाठी आणि कामगारांचे प्रश्न आपण वेळोवेळी सोडवणार असल्याचे सांगितले. तसेच राजेंद्र पवार सचिव यांनी देखील कामगारांसाठी विविध मागण्या आम्ही नक्कीच पूर्ण करू असं या ठिकाणी म्हटले. स्टार्ट.
शहादा शहादा महाराष्ट्र राज्य एस टी कर्मचारी संघटना शहादा आगार दोन हजार चोवीसच्या कार्यकारिणीमध्ये राजेंद्र पवार यांची सचिवपदी, मयूर शिवदे अध्यक्षपदी निवड झालेली आहे. संघटनेच्या माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. प्रशासनाशी सहकार्य करून एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवणे हे आमचे ध्येय राहणार आहे. धन्यवाद.
किती जणांची निवड झाली बरं?
दोन जणांचे, अध्यक्ष आणि सचिव.
तुमचं आता पुढचं पाऊल नेमकं काय राहणार आहे?
एस टी कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन कामकाजामध्ये ज्या अडचणी येतात रजेच्या संदर्भामध्ये, मेडिकल बिलच्या संदर्भामध्ये, लिव्ह इनकॅशमेंट संदर्भामध्ये, त्या लवकरात लवकर आम्हाला सोडवणूक करायची आहे. एस टी कर्मचाऱ्यांना चांगल्या बसेस उपलब्ध करून दिल्या, यामुळे जनतेला आम्ही चांगल्या चांगली सेवा उपलब्ध करून देऊ शकणार आहे.
अध्यक्ष म्हणून तुमचा पहिला कार्यकाल राहील का?
हो, पहिल्यांदा आहे माझा.
हा, तुमचा मोटो काय आहे बरं? आता काय उद्देश आहे तुमचा?
माझे
तुमच्या कर्मचाऱ्यांना आपण कशा पद्धतीने मदत करणार आहात?
प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय देऊन आम्ही सगळ्यांना सहकार्य करू. ज्या ज्या अडचणी राहतील कर्मचाऱ्यांच्या त्या त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू प्रशासनाच्या माध्यमातून आणि सगळ्यांना आम्ही सहकार्य करू.
धन्यवाद.